नमस्कार मंडळी, आपण अनेकदा आदर्श गाव म्हणून हिवरे बाजार सारख्या गावांची नाव ऐकतो, पण मी आज तुम्हाला महाराष्ट्रातील अशा एका गावाबद्दल सांगणार आहे ज्याने आपल्या अनोख्या प्रयत्नाने आणि एकजुटीने एक वेगळाच इतिहास घडवला आहे. अवघ्या 102 घरांचा आणि 1000 लोकवस्तींचं हे छोटंसं गाव आज संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी एक प्रेरणा बनलं आहे. एकेकाळी दुर्लक्षित आणि मागासलेलं म्हणून ओळखलं जाणार हे गाव आज एक गुलाबी गाव, शून्य वीज बिलाचं गाव आणि संपूर्ण सौर ऊर्जेवर चालणारं गाव आणि बायोगॅसचा प्रभावी वापर करणारं गाव म्हणून ओळखलं जात आहे. या छोट्याशा गावाने हे मोठं परिवर्तन नेमकं कसं घडवलं, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हे गाव आहे कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यात डोंगराच्या कुशीत वसलेलं शेळकेवाडी. शेळकेवाडीच्या ग्रामस्थांनी एकत्रित प्रयत्नांतून आणि शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून हा कायापालट घडवला आहे. काही वर्षांपूर्वी पंचायतीला केवळ 2 ते 3 लाखांचा निधी मिळत असे आणि शासनाचा फारसा हस्तक्षेप नव्हता. पण गावकऱ्यांनी सरकारची वाट न बघता आपणच हा बदल घडवून आणूया असा निर्धार केला आणि हाच निर्धार त्यांच्या यशाचा पाया ठरला. आज या गावातील प्रत्येक घर गुलाबी रंगात रंगवलेलं आहे. गुलाबी रंग म्हणजे एकतेचं प्रतीक आहे असं गावकरी अभिमानाने सांगतात आणि ही एकताच त्यांना सौर क्रांती, कचरा व्यवस्थापन आणि डिजिटल शासनाच्या दिशेने वाटचाल करण्यास मदत करत आहे. कारण हे केवळ सौंदर्याचं प्रतीक नसून गावकऱ्यांच्या एकजुटीचं आणि समान ध्येयासाठीच्या बांधिलकीचं प्रतीक आहे. शेळकेवाडीच्या या परिवर्तनातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सौर ऊर्जेचा वापर. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सूर्य घर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत शेळकेवाडीतील सौर ऊर्जेची यंत्रणा बसवण्यात आली आहे. गावातील 100 घरांमध्ये 1 किलोवॅटची सौर ऊर्जा यंत्रणा प्रणाली कार्यरत आहे आणि याचा थेट परिणाम असा झाला की गावच्या वीज बिलाचा खर्च आता शून्यावर आला आहे. फक्त घरच नव्हे तर शाळा, व्यायामशाळा आणि गावातील जल पुरवठा व्यवस्था देखील या सौर ऊर्जेवर चालते. कोणीही वीज बिल भरत नाही तरीही लोक पंखे, वॉशिंग मशीन, मिक्सर आणि लाईट्स अगदी बिनधास्त वापरतात. स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनातही शेळकेवाडीने आदर्श निर्माण केला आहे. इथं प्रत्येक घर शौचालयाशी जोडलेलं आहे आणि ही शौचालय बायोगॅस यंत्रणेशी जोडलेली आहेत. गावात उघड्यावर कुठेही कचरा दिसत नाही. गटारं झाकलेले आहेत, रस्ते स्वच्छ आहेत आणि सांडपाणी मोठ्या सेप्टिक टँकमध्ये सुरक्षितपणे वळवण्यात येतं. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी गावकऱ्यांनी एक अनोखा मार्ग निवडला. शासनाकडून अपेक्षा न ठेवता गावकऱ्यांनी एकत्र येऊन स्वतःच धरण उभारलं आहे. या धरणातून गावात पाणी पुरवठा केला जातो, ज्यामुळे शेती, जनावर, घरगुती गरजांसाठी पाण्याची टंचाई कायमची मिटली आहे. आरोग्य आणि शिक्षण तपासणी, शासनाच्या योजनांचा लाभ घेणं हे आता डिजिटल स्वरूपात पार पडलं जातं. येथील नागरिकांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढलेली असून नियमित आरोग्य शिबिर आणि पाणी स्वच्छतेसाठी खास मोहीम देखील राबवण्यात येते. या संपूर्ण यशामध्ये कोणताही बाहेरचा हिरो नव्हता, तर गावचेच लोक खरे नायक होते. एकतेतून शक्ती हीच खरी म्हण नाही तर ती कृतीत उतरवता येते आणि संपूर्ण गावाचा चेहरा मोहराच बदलता येतो. याचा शेळकेवाडीच्या सोलर प्रकल्पाने उत्तम आदर्श घालून दिला आहे. हे गाव महाराष्ट्राचं आणि भारताचं स्वप्नवत मॉडेल बनलं आहे. तर मंडळींनो, शेळकेवाडीच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.